और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
काँग्रेसचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर या जिल्हाध्यक्ष पदावर राजाभाऊ पातकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी ही नियुक्ती केली असून याबाबतचे नियुक्तीपत्र पातकर यांना पाठवण्यात आलंय. तर आगामी काळात सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करणार असून घराघरात काँग्रेस पक्ष पोहोचवण्यासाठी काम करणार असून आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत महापौर बसवण्यात काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल असे राजाभाऊ पातकर यांनी सांगितलंय. पातकर यांच्या नियुक्तीनंतर त्यांच्या कार्यालयात काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. काँग्रेस पक्ष बळकटीकरण करण्यासाठी आपल्या सारख्या बहुजन समाजातील छोट्या कार्यकर्त्याला पक्षाने संधी दिली. पक्षाने दिलेल्या या संधीचं सोनं करणार असून काँग्रेसचा पंजा घराघरात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार. तर काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी जरी राजीनामा दिला असला तरी त्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करणार असून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जो महापौर बसेल त्यात काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल असं यावेळी राजाभाऊ पातकर यांनी सांगितलं.
बघा, आज जो खऱ्या अर्थाने संविधान दिन आहे आणि हा संविधान दिन आणि या दिनी माझे काँग्रेसचे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष आदरणीय सकपाळ साहेब, माझे गुरु आदरणीय संजयजी दत्तजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी माननीय राजनजी भोसले, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे उपाध्यक्ष आदरणीय गणेशजी पाटील साहेब, सर्व पक्षाचे असलेले वरिष्ठ यांच्या आदेशाने काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी आज जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्षाची, ती निश्चितच माझ्यासारख्या एक बहुजन समाजातील एक छोट्या कार्यकर्त्याच्या वरती दाखवलेला विश्वास आहे. आणि निश्चितच या वरिष्ठांनी जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, देशाचे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय सोनिया गांधी, आमचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, या सर्वांचा मी या ठिकाणी त्याचप्रमाणे वेणुगोपालजी, सर्व आमचे वरिष्ठ, महाराष्ट्राचे वरिष्ठ चंद्रकांतजी आमचे हंडोरे साहेब आहेत, सर्व वरिष्ठांचा मी या ठिकाणी मी खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या एक खेडेगावातील छोट्याशा कार्यकर्त्याला ही संधी दिली. एक दलित वर्गाच्या बहुजन समाजातील एक छोट्या कार्यकर्त्याला या ठिकाणी कार्य करण्याची संधी दिली. मी निश्चितच त्या संधीचं सोनं करणार आहे.
स्थानिक निवडणूक आहेत, त्या त्या पार्श्वभूमीवर नियुक्ती झाली आहे काय?
केडीएमसीच्या निवडणुका आहेत, तर त्या दृष्टीने कसं काम राहील आपलं?
स्थानिक निवडणुका आणि माझ्यावर दिली जबाबदारी, निश्चितच हा शिवधनुष्य जो माझ्या वरिष्ठांनी माझ्यावर टाकलेला आहे तो नक्कीच मी माझ्या सर्व सवंगड्याचे, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन मी निश्चितच कार्यकर्त्यांना न्याय कसा मिळेल आणि काँग्रेस घराघरात कशी पोचले पाहिजे, काँग्रेसचा पंजा हा घराघरात पोचवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार.
अ, काही पदाधिकारी किंवा जे आता आधीचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्यासहित काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले, तर या सर्वांकडे आपण कसं पाहतो?
आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी माझे सहकारी सन्माननीय सचिनदादा पोटे यांनी जरी राजीनामा दिला असेल परंतु ते आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. त्यांनी या ठिकाणी काँग्रेस वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि जरी माझ्यावर जरी ही जबाबदारी दिली तर मी सचिन दादाला माझ्यासोबत घेऊनच किंवा माझे कोण पदाधिकारी असतील यांना देखील मी जवळ घेऊन एकत्र सोबतीने काँग्रेस वाढवण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहे. कारण की आपणास कल्पना नसेल तरी मी कल्पना असेल मला माहीत नाही, परंतु या इतिहासात काँग्रेस देशामध्ये सगळ्यात जास्त अकरा वर्ष काँग्रेसचे अध्यक्ष राहण्याचा मान आमच्या सचिन दादांना काँग्रेस कमिटीने दिला. त्यामुळे निश्चित ते जरी त्यांनी स्वतःनी त्यांच्या स्वखुशीने तो राजीनामा जरी दिला असेल तरीसुद्धा आम्ही त्यांना जवळ घेऊनच या कल्याण डोंबिवली महापालिकेवरती जो महापौर बसेल याच्यात काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल हे निश्चित.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.